आणि हो ना? तो कुठं लपलाय ना काय लपवतो रे ह्या गाड्या तो म्हणला ना नारकोट टेस्ट करायची आता कुठं गेला खरकाटे कुठं लपतो चाल इथं पेड नाही इथं नारको टेस्टला निघायचा आता शानफाना करायचा नाही कशाला त्या गोडगरी बॉन रस्त्यावर उतरितो तू पाप करणार आणि त्यांना ला फेडायला लावतो का आता ओबीसीला मध्ये आणतो कशाला याचा अर्थ तू त्यांना रस्त्यावर करायला लावला याचा अर्थ तू दोषी तू दूध का दूध पाणी का पाणी हो दे चाल नारको टेस्टला तिकड त्या नळ्यात जाऊन बसू आपण कोणत्या कोणत्या येत्या मशीन मध्ये चल लपू नको रे तुला सुट्टी नाही आता तिकडं चल मी माझ्या मराठा समाज इतका चौथळ्याला असून शांत केलाय कारण इथं आता दूध का दूध पाणी का पाणी होणार आहे तू अर्ज लवकर कर तुला सांगतो लपू नको तिकडं आज दादाचे पादर चाडून घे इकडं अर्ज कर नारको टेस्टल कर चल लवकर